पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत हे तितकंच सत्य बौद्ध समाजाचे एक आमदार सुद्धा निवडून आणू शकले नाही त्यांना त्यांच्या विरोधकाचा मुलगा सरन्यायाधीश झालाचं दुःख राहीलच तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय आणि दोन हजार चोवीस च्या विधानसभेच्या निवडणुका यामध्ये या, या बापलेकांची जी लोकप्रियता आहे पने संपत लिया है। फ्रस्ट्रेशन है। वार वार है। राजेंद्र गवईंनी वर्मावर बोट ठेवत पलटवार आहे कोल्हापुरातील शिरोळमध्ये बोलताना प्रकाश आंबेडकरांचे पुत्र सुजात आंबेडकरांनी भूषण गवईंसह त्यांच्या परिवाराविरोधात आरोपांची माळ लावली होती सरन्यायाधीश भूषण गवई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पावलावर चालत नाहीत रासू गवईंनी आंबेडकरी चळवळ विकून खाली अशा शब्दात सुजात आंबेडकरांनी टीका केली होती यावर बोलताना राजेंद्र गवईंनी विरोधकाचा मुलगा सरन्यायाधीश झाल्याचं आंबेडकरांना दुःख आहे आंबेडकर बाप लेखाला सोडून द्या दुर्लक्ष करा आतापर्यंत त्यांना एकही बौद्ध आमदार निवडून आणता आलं नाही अशा शब्दात बोचरा वार केला सुजात आंबेडकर काय म्हणाले होते आणि राजेंद्र गवईंनी याला कसं प्रत्युत्तर दिलंय ते पाहूयात आताच प्रास्ताविक करताना सरांनी एक उदाहरण दिलं मी म्हणेन अतिशय चुकीचं उदाहरण दिलं ते म्हणजे न्यायाधीश गवईंच आपण मुद्दा समजून घ्या त्यांच्या आई म्हटल्या असतील की बाबासाहेबांमुळे त्या ठिकाणी पोचले ते आहे त्यांच्या आईनी एक भावनिकून वक्तव्य केलं पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत हे तितकंच सत्य आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय आणि ह्याच न्यायाधीशांनी अबकडचा कायदा वर्गीकरणाचा कायदा सब क्लासिफिकेशनचा कायदा हा एस सीच्या आरक्षणामध्ये आणून एस सी आरक्षणाचा पातळीकाळीलाच सुरुवात या न्यायाधीशांनी केली म्हणून मी परत म्हणतो की माणूस बौद्ध असला तरी फरक नाही पडत माणूस विचार राणी आंबेडकर वादी असला पाहिजे मगच फरक पडतो आणि म्हणून परत म्हणतो आपण विचारांना जागूया जातीला नाही बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांनी नेहमी दादासाहेब रासूगवई यांचा विरोध केला आता सुजात आंबेडकर हे आदरणीय सरन्यायाधीश भूषणजी गवई यांचा विरोध करीत आहेत जे लोक बौद्ध समाजाचे एक आमदार सुद्धा निवडून आणू शकले नाही त्यांना त्यांच्या विरोधकाचा मुलगा सरन्यायाधीश झालाच दुःख राहीलच तेव्हा या बाप लेखाला दुःख होण्याचं नवल मला वाटत नाही दुःख दुसऱ्या या गोष्टीचं सुद्धा आहे की दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुका आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका यामध्ये या, या बापलेखांची जी लोकप्रियता आहे ती पूर्णपणे संपत आलेली आहे त्याच्यामुळे हे फ्रस्ट्रेशनमध्ये बोललेलं आहे मी स्वतः एमबीबीएस आहे पोस्ट ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशन केलेलं आहे त्याच्यामुळे मला सायकोलॉजीचा सा अभ्यास आहे फ्रस्ट्रेशनमुळे हे सगळं घडत आहे आज देशामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे आनंदाचं वातावरण आहे रामदाजी आठवले यांचा फोन आला त्यांना सत्कार घ्यायचा आहे साहेबांचा फोन आला सुलेखाताई कुंभारे यांचा फोन आला आता प्रोटोकॉलमध्ये बसते नाही बसत सत्कार घेता येईल का परंतु गट तट सोडून सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे इतकंच नव्हे तर पंजाबमध्ये ज्या पंजाबमध्ये भीमराव यशवंतराव आंबेडकर यांना नुकताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये का काहीतरी नऊशे हजार मतं भेटले त्या पंजाबमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे त्याच्यामुळे मी मी ससा कोणत्याही रिपब्लिकन नेत्यावरती बोलत नसतो परंतु बोललं तरी चुकीचं आणि नाही बोललं तरी चुकीचं तेव्हा या बाबलिकांना दुर्लक्षित करा सोडून द्या सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि यांनी कोणाला सोडलं नाही रामदासजी आठवले यांना सोडलं नाही कवाडे साहेबांना सोडलं नाही आदरणीय माईसाहेब सविता आंबेडकर यांना सोडलं नाही मुकुंदराव आंबेडकर यांच्या वारसांना सोडलं नाही यांना पोलीस यांनी यांनी सर्वांवरतीच टीका केलेली आहे त्यावेळे त्यामुळे सगळ्यांनी या आनंदाच्या वातावरणामध्ये वाता आपला आनंदी राहावं आणि यांना दुर्लक्षित करावं आतापर्यंत आंबेडकर आणि गवई एकमेकांचे विरोधक राहिलेत प्रकाश आंबेडकर आणि रासू गवईनंतर आता सुजात आंबेडकर आणि राजेंद्र गवईंमध्ये सामना रंगतोय आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता हा वाद अधिक रंगण्याची शक्यता आहे अमरावतीहून धनंजय साबळेसह सा ब्युरो रिपोर्ट मुंबईत